अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, दहा मे शुक्रवार खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, ज्या दिवसाची आपण संपूर्ण वर्षभर अगदी आतुरतेने वाट बघत असतो. बघा, या वर्षी दहा मेच्या रोजी आलेली आहे अक्षय तृतीया. प्रत्येक वर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये अक्षय तृतीयेचा योग असतो आणि हा योग अत्यंत शुभ आणि सर्वात महत्त्वाचा मानला जातो. नवीन वास्तूंची खरेदी करण्यासाठी असेल किंवा लक्ष्मीप्रिय असणाऱ्या ज्या काही वस्तू असतात म्हणजे सोनं, चांदी, वाहन यांसारख्या सर्व शुभ गोष्टींची खरेदी करण्यासाठी हा अक्षय तृतीयेचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे आणि आपल्या संपूर्ण हिंदी संस्कृतीमध्ये या मुहूर्ताचे एक विशेष महत्त्व आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अक्षय तृतीयेचा अक्षय तृतीयेच्या अगोदर आपल्याला आपल्या घरातून कुठल्या गोष्टी बाहेर काढायच्या आहेत हे सांगणार आहे. कारण बघा, अक्षय तृतीयेचा योग अत्यंत शुभ असतो. या दिवशी लक्ष्मीला प्रसन्न करणारे आपण सेवा आणि उपाय करत असतो. पण लक्षात ठेवा, लक्ष्मी तेव्हाच घरामध्ये प्रसन्न होईल किंवा लक्ष्मी तेव्हाच घराकडे आकर्षित होईल किंवा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी तेव्हाच स्थिर होईल जेव्हा घरातील वातावरण हे प्रसन्न असेल, घरामध्ये पॉझिटिव्हिटी असेल, घरात सकारात्मकता असेल, घरामध्ये खूप नकारात्मकता असेल, घरामध्ये अवलक्ष्मीचा वास खूप जास्त असेल, घरामध्ये बाधा असेल, इडापिडा असेल आणि अशा वेळी जर तुम्ही घराकडे लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी काही सेवा करत असाल तर त्या सेवा निष्फळ ठरतात. मग बऱ्याच कमेंट्स असतात की त्या आम्ही खूप सेवा करतो, उपाय करतो, सगळं करतोय, पण घराकडे लक्ष्मीच प्रसन्न होत नाही, घरामध्ये सुखच येत नाही, घरामध्ये पैसाच येत नाही, पैसा आला असतो तो टिकत नाही. बघा, अक्षय तृतीयेच्या पूर्वी तुम्हाला तुमच्या घरातून या काही वस्तू ज्या आहेत त्या वस्तू घराच्या बाहेर फेकून द्यायच्या आहेत. कारण या वस्तू जर घरात असतील तर त्या घरातील नकारात्मकतेला वाढवतील. या वस्तू जर तुमच्या घरामध्ये असतील तर घरामध्ये सतत आजारपण येईल, घरात बाधा येईल, घरातील वातावरण पूर्णपणे जे आहे ते कलहित होऊन जाईल. त्यामुळे या वस्तू तुम्हाला सगळ्यात अगोदर घराच्या बाहेर फेकून द्यायच्या आहेत. घरातील वातावरण पूर्ण प्रसन्न पॉझिटिव्ह करायचं आहे आणि त्याच्यानंतर अक्षय तृतीयेच्या तुम्हाला सेवा करायच्या आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही केलात म्हणजे घरातून या वस्तू फेकून दिल्यात, घर पॉझिटिव्ह बनवलं, घरात प्रसन्नता आणली आणि त्यानंतर जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या सेवा उपाय केल्यात तर तुम्हाला शंभर टक्के सांगते त्या सगळ्या सेवा या तुमच्यासाठी लाभ देणाऱ्या असतील. या दिवशी आलेली माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड रूपाने स्थिर होईल. माता लक्ष्मी सदैव तुमच्या घरामध्ये प्रसन्न राहील, घरात पैशांचा ओघ वाढत जाईल, इच्छित मनोकामना पूर्ण होईल आणि घरात सुख, शांती, समृद्धी हे सगळं काही भरभरून राहील.
आता कुठल्या वस्तू आहेत ज्या आत्ताच आपल्याला आपल्या घराच्या बाहेर फेकून द्यायच्या आहेत, नक्की काय करायचं आहे सगळं काही मी पुढे तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला तुमच्या घरातील सगळा केर कचरा काढायचा आहे. जळमट जाळ्या झालेल्या असतील किंवा कुठेही काही घाण साठलेली असेल तर ती घाण काढायची. माता लक्ष्मीला कचरा, घाण हे जे काही आहे ह्या सर्व गोष्टींचा ज्याला आपण म्हणतो ना की अत्यंत प्रचंड राग आहे. बघा, ज्या घरातील वातावरण किंवा ज्या घरामध्ये जितकी स्वच्छता जास्त असते ना, माता लक्ष्मी त्या घरामध्ये तितकीच जास्त वेळ स्थिर असते. म्हणून घरामध्ये जे आहे आपल्या घरातील जो काही भाग असेल, रूम, बेडरूम जे काही असेल ते क्लीन असणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, आपण दिवसातून सात आठ तास काम करतो तर सात आठ तास आपण झोपण्यातच वेळ घालवतो. म्हणजे आपण कुठे झोपतो तर बेडवरती. ती जागा स्वच्छ असावी, बेडशीट असतील, तुमच्या ज्या काही उशा वगैरे असतील त्या सगळ्या तुम्हाला क्लीन करून ठेवायच्यात अगदी आत्ताच. अक्षय तृतीयेच्या अगोदर बेडशीट वगैरे सगळं बेड बीड तुम्हाला स्वच्छ करायचंय. पूर्ण घरामध्ये असणारी घाण जी आहे ती घराच्या बाहेर काढायची. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमच्या घरामध्ये तुटलेल्या चपला असतील, बघा तुटलेल्या चपला ह्या आपल्या घरात दारिद्र्य वाढवतात. तुटलेल्या चपला असतील, प्लास्टिकच्या तुटलेल्या वस्तू असतील, बऱ्याच लोकांना सवय असते की फुटलेले काचेचे ग्लास, अगदी नवीन कोरे ग्लास आहे तरी पण त्या फुटलेल्याच ग्लासमध्ये चहा पितात. फुटकी तुटकी काही भांडी असतील, प्लास्टिकची काही तुटलेली भांडी असेल तर ती आत्ताच तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर फेकून द्यायची, कारण ही सर्व तुटलेली भांडी आपल्या घरामध्ये कलह निर्माण करतात. त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू म्हणजे उपकरणे जी असतात ती बंद पडलेली असतील, मग त्यात घड्याळ असेल, एखादी इस्त्री असेल, एखादी कसली मशीन असेल, अशी बंद पडलेली इलेक्ट्रॉनिक जर काही वस्तू तुमच्या घरामध्ये असेल तर त्याही तुम्हाला घराच्या बाहेर काढायच्या आहेत, कारण ह्या वस्तू आपल्या घरामध्ये बाधा वाढवतात आणि आजार पण वाढवतात. जर खूप आजारपण येत असेल, सतत घरामध्ये काहीतरी बाधा आहे असं वाटत असेल तर तुम्हाला सांगते की अशा कुठल्याही वस्तू तुमच्या घरामध्ये असतील तर त्या आत्ताच घराच्या बाहेर फेकून द्या. बघा घरामध्ये कितीतरी पटीने तुम्हाला लाभ होईल. ठीक आहे. याच्यानंतर जर तुमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे ज्याला आपण म्हणतो वस्त्र, साड्या किंवा मग कपडे जे असतात ते ते जर कुठेही खराब झालेले असतील, खराब म्हणजे काहीतरी फाटलेले मळके वगैरे कपडे घरामध्ये साठवून ठेवलेले असतील, खूप लोकांना सवय असते की त्याचा आपण ढीग मारून ठेवतो, अशा वस्तूही आपल्या घरामध्ये दारिद्र्याला अगबण देतात, घरामध्ये गरा गरिबी जी आहे ती ओढावून घेतात. जर तुमच्या घरामध्ये मळके तुटके फाटलेले काही कपडे असतील तर तेही तुम्हाला घराच्या बाहेर काढायचे आहेत. याच्यानंतर बघा, फुटलेले आरसे, फुटलेल्या काचेच्या कुठल्याही वस्तू जर तुमच्या घरामध्ये असतील तर त्याही घरातील नकारात्मकता जी आहे ती वाढवतात. घरामध्ये अवलक्ष्मी अवलक्ष्मीला खेचून आणतात, घरामध्ये सतत आणि सतत कलह करतात. जर तुमच्या घरात फुटलेला आरसा असेल, फुटलेला ग्लास असेल, फुटलेलं काहीही म्हणजे काचेची फुटलेली कुठलीही वस्तू असेल तर ती तुम्हाला फेकून द्यायची आहे, त्या वस्तूंचा नाश करायचा आहे. ठीक आहे, जेवढ्या वस्तू सांगितलेल्या आहेत त्याच्यासोबतच जर तुमच्या घरामध्ये काही लोखंडाच्या वस्तू असतील आणि या लोखंडाच्या असणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत याही तुमच्या घरामध्ये गंज पकडलेल्या असतील. बऱ्याच वेळा असं होतं की खिळे असतील किंवा लोखंडाचं एखादं भांडं असेल त्याला गंज पकडलं आहे. गंज पकडलेल्या वस्तू ह्या आपल्या आपले जे नवग्रह असतात हे नवग्रह अस्थिर करतात. नवग्रह जे असतात त्या नवग्रहांना अशांत करतात. म्हणून जर तुमच्या कुंडलीतील एकही ग्रह जर अशांत असेल किंवा अस्थिर झालेला असेल तर लक्षात ठेवा, घरात काहीतरी तुम्ही असं साठवून ठेवलेलं आहे की ज्याचा परिणाम या ग्रहांवरती होत आहे. सगळ्यात अगोदर लोखंडाची अशी कुठलीतरी वस्तू शोधून बघा की हां की शोधून बघा की त्या वस्तूला काही गं गंज जो आहे तो पकडलेला आहे का.
तुम्ही ठिकाणा तुम्ही.
असं जर काही असेल तर ते आत्ताच घराच्या बाहेर फेकून द्या. याने तुमचे नवग्रह स्थिर होतील आणि तुम्हाला आशीर्वाद देतील. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील, संकट दूर होतील, बाधांमधून मुक्तता होईल आणि प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. अत्यंत साध्या सोप्या या गोष्टी आहेत, या आत्तापासूनच करायला सुरुवात करा. अक्षय तृतीयेच्या अगोदर अत्यंत शुभ आणि बघा महत्त्वाचा हा योग आहे, कारण शुक्रवारचा दिवसही माता लक्ष्मीसाठी आहे आणि अक्षय तृतीयेचा दिवसही माता लक्ष्मीसाठी आहे. दोनही शुभ योग एकाच दिवशी आलेले आहेत, त्यामुळे हा जो दिवस आहे तो सेवा आणि उपाय करण्यासाठी विशेष आहे. पण सेवा आणि उपायांचा जर लाभ घ्यायचा असेल, त्यांचा त्वरित रिझल्ट हवा असेल तर त्याच्यासाठी या गोष्टी आत्तापासून करा. घर पूर्ण पॉझिटिव्ह प्रसन्न करा, जेणेकरून तुम्ही त्या दिवशी केलेल्या प्रत्येक सेवेचा तुम्हाला लाभ होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.